आपल्या भावकीशी वैर कधी करू नका. आपल्या सख्या भावाशी, आपल्या चुलत भावाशी कधी भांडू नका. 1.5 फुटाच्या बांधावरून ज्याच्यासोबत आपण भांडलो, ज्याच्यासोबत आपण वैर केलं, आपण मेल्याच्या नंतर आपल्या तिरडीला खांदा देण्याकरता सर्वात अगोदर तोच पुढे येतो. महिला मंडळ, शेजारीनबाईच्या अंगणातला कचरा उडून आपल्या अंगणामध्ये आला म्हणून आपण तिला किती शिव्या दिल्या, किती भांडलो तिच्याशी, पण आपण मेल्याच्या नंतर सर्वात अगोदर पाणी त्या शेजारीनबाईच्या डोळ्यात येतं. आपण त्या देशामध्ये जन्माला आलेले माणसं आहोत ज्या देशामध्ये आपला वैरी जरी मेला ना तरी आपल्या डोळ्यामध्ये पाणी येतं. मग मला सांगा, मेलेच्या नंतर एकामेकासाठी रडायचंच आहे तर मग हे जिवंतपणी वैर हेवे दावे कशासाठी? लहान असाल तर मोठ्यांची माफी मागायला शिका, मोठे असाल तर लहानांना माफ करा.